गुंजेगाव येथे शेतीच्या वादावरून दुहेरी खुनाचा प्रकार घडला. या घटनेने एकच खळबळ उडाली. याची माहिती मिळताच सोलापूर पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम कुमार यावलकर यांनी घटनास्थळी धाव घेतली. या खुनामागची कारणीमीमांसा जाणून घेतली. या प्रकरणाची हकीकत अशी की घटनेच्या एक दिवस अगोदर शेतातील पाईपलाईन फोडल्याच्या कारणावरून दोन गटात लोखंडी गजाने हाणामारी झाली होती. या प्रकरणी एकूण सहा जणांवर गुन्हे दाखल होऊन चोवीस तास उलटतात तोपर्यंत मंगळवार अकरा मार्चच्या पहाटे जमिनीच्या वादातून चंद्रकांत पाटील वय चाळीस व रीना आप्पा ढोबळे वय पस्तीस या दोघांचा जागेवर खून झाला. या प्रकरणी पोलिसांनी तिघांना ताब्यात घेतले असून या घटनेत जखमी झालेल्या दोघांना सोलापुरातील हॉस्पिटलमध्ये व मिरज येथे दाखल करण्यात आले आहे. हे दुहेरी खून प्रकरण घडल्यामुळे संपूर्ण सोलापूर जिल्हा हादरला आहे. मंगळवारी दिवसभर या घटनेची वेगवेगळ्या अर्थाने चर्चा सर्वत्र सुरू होती. या घटनेचे वृत्त समजताच पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतमकुमार यावलकर, डीवायएसपी विक्रांत गायकवाड, पोलीस निरीक्षक दत्तात्रय बोरीगिड्डे यांनी घटनास्थळी धाव घेतली व या खुनामागचा चौफेर बाजूने तपास सुरू केला. या दरम्यान घटनास्थळी श्वान पथक, ठसेतज्ञ यांनाही पाचारण करण्यात आले. रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल झालेला नव्हता.